शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. आशयप्रधान आणि वास्तव्यावर भाष्य करणारी नाटकं व्हायला हवीत, शरद पवार यांनी केली व्यक्त भावना. पिंपरी चिंचवड. नाटक हे ज्ञान आणि मनोरंजनाचं साधन आहे. निखळ मनोरंजन करणारी, आशयप्रधान आणि वास्तव्यावर भाष्य करणारी नाटकं व्हायला हवीत. प्रायोगिक व व्यावसायिक बालरंगभूमीला विशेष अनुदान राज्य सरकारनं दिलं पाहिजे. तसेच ज्येष्ठ कलाकारांच्या मानधनात वाढ करावी, तिकीट दर कपात व्हावी, अशी अपेक्षा शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केले. शंभरावे अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळा आज पिंपरी चिंचवड इथे पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्वागताध्यक्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी, शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, आमदार उमा खापरे, आमदार अण्णा बनसोडे, खासदार श्रीरंग बारणे, उद्योगमंत्री उदय सामंत, अभिनेते मोहन जोशी, अशोक हंडे, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी शाखेचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, उपाध्यक्ष सुरेश कुमार साकला, उपाध्यक्ष नरेश गाडेकर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कोकरूड शाखेचे अध्यक्ष सुनील महाजन, पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह आदी उपस्थित होते. या सोहळ्यात मावळते नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी यांनी शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल यांना संमेलन अध्यक्षाची पत्रे सुपूर्त केली.